गोव्याची जन्मभूमी असणारे कवी बा.भ. बोरकर यांच्या अनेक कवितांमध्ये समुद्र हा अनेक रूपात प्रगटतो आणि त्यांची काव्य प्रतिभा ही त्या सुंदर सुंदर रूपकातून आपल्याला नेहमीच दिसते. तर त्यांची ही अतिशय सुंदर कविता, कवितेचं नाव आहे समुद्र बिलोरी ऐना. समुद्राला त्यांनी आरशाचं रूपक दिलेलं आहे. तर कविता आहे समुद्र बिलोरी ऐना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. वाकले माडांचे माथे, चांदणे पाण्यात न्हाते. आकाश दिवे लावीत आली कार्तिक नवमीची रैना. समुद्र बिलोरी ऐना, समुद्र बिलोरी ऐना. कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू. मयूर पंखी मधुर डंखी उडाली गोरटी मैना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. लावण्य जातसे उतू, वायाच चालला ऋतू. अशाच वेळी गेलीस का तू करून जीवाची दैना. समुद्र बिलोरी ऐना, समुद्र बिलोरी ऐना. सृष्टीला पाचवा महिना, समुद्र बिलोरी ऐना.